देशात 7 राज्य केंद्रशासित प्रदेशांमध्ये 9,800 कोटींहून अधिक खर्चाचे 15 विमानतळ प्रकल्प उभारण्यात आले आहेत. यामध्ये कोल्हापूर विमानतळाच्या नूतन टर्मिनलचा समावेश होतो. या नवीन टर्मिनलचं लोकार्पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन स्वरूपात झाले. या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर विमानतळाच्या या नवीन इमारतीची पाहणी करून हे विमानतळ कोल्हापूर जिल्ह्याच्या पर्यटन विकासात महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडेल असं मत व्यक्त केलं. कोल्हापूर इथून या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, खासदार धनंजय महाडिक, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार प्रकाश आबिटकर, माजी आमदार चंद्रदीप नरके, जिल्हाधिकारी अमोल येडगे, विमानतळ प्राधिकरणाचे पियुष श्रीवास्तव, दिलीप सजनानी, संजय शिंदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरसह अलीगड, आझमगड, चित्रकूट, मुरादाबाद, श्रावस्ती, ग्वाल्हेर, पुणे, आदमपूर, जबलपूर, दिल्ली आणि लखनौ इथं नवीन तसंच सुधारित विमानतळ टर्मिनल इमारतींचं उद्घाटन आणि कडप्पा, हुबळी, बेळगावी इथं नवीन टर्मिनल इमारतींची पायाभरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाली. कोल्हापूर इथं या कार्यक्रमाच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरच्या विकासात आणि पर्यटनाला गती देणाऱ्या विमानतळासाठी शुभेच्छा दिल्या. कोल्हापूर विमानतळाची स्थापना राजाराम महाराजांनी 1939मध्ये केली होती. आज लोकार्पण केलेल्या नूतन इमारतीतून कोल्हापूर जिल्ह्याची संस्कृती आणि वारसा दृश्य स्वरूपात प्रवाशांना पाहता येणार आहे. अतिशय सुंदर आणि दिमाखात बांधकाम केलेल्या इमारतीचा कोल्हापूर जिल्ह्याला पर्यटन आणि विकासासाठी हातभार लागणार असल्याचं सर्वच मान्यवरांनी या कार्यक्रमाच्या वेळी सांगितलं. कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी नूतन टर्मिनलची सर्वत्र फिरून बारकाईनं पाहणी केली. दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर हे शतकानुशतकं समृद्ध ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं केंद्र राहिलंय, ज्यामुळं ते विविधता आणि एकतेचं खरं प्रतिनिधित्व करतं. याला दक्षिण काशी किंवा महातीर्थ असं संबोधलं जातं. कोल्हापूर हे पूर्वीच्या राजघराण्यांचे किल्ले, मंदिरे आणि राजवाडे यासाठी देखील ओळखले जाते आणि महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रात प्रगत जिल्ह्यांपैकी एक आहे. तसंच कृषी आधारित उद्योगात अग्रगण्य जिल्हा म्हणूनही कोल्हापूर ओळखलं जातं. कोल्हापूर विमानतळावर रात्रीची हवाई सेवा सुरू केल्यानं कोल्हापूर विमानतळावरील प्रवासी वाहतूक वाढली आहे. विद्यमान टर्मिनल इमारतीची प्रवासी हाताळणी क्षमता 150 प्रवाशांपर्यंत होती, जी मागणीच्या तुलनेत खूपच कमी आहे. त्यानुसार भविष्यातील वाहतूक वाढ लक्षात घेऊन ATC tower cum technical block आणि एअरसाईड वाढीसह नवीन टर्मिनल बिल्डिंगचं नियोजन करण्यात आलं आहे. भारतीय विमानतळ प्राधिकरणानं 255 कोटी खर्चून A320 प्रकारच्या विमानांच्या संचलनासाठी विमानतळ विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. दोन टप्प्यात धावपट्टी आणि संबंधित कामांच्या विस्तारीकरणासाठी राज्य सरकारकडून 65 एकरची जागा मागणी करण्यात आली आहे. सध्या उपलब्ध असलेल्या जागेत पहिल्या टप्प्यातील विकास कामं पूर्ण झाली आहेत. कोल्हापूर विमानतळाचे टर्मिनल भवन स्थानिक संस्कृती आणि वारसा लक्षात घेऊन तयार करण्यात आलं आहे, जेणेकरून त्याचे सार आतील आणि बाहेरील दोन्हीमध्ये प्रतिबिंबित होईल. नवीन टर्मिनल इमारतीच्या दर्शनी भागावरील मोठे तोरण हे सामान्यतः कोल्हापूर शहरातील महाराजांच्या राजवाड्यात वापरल्या जाणाऱ्या वस्तू किंवा नवीन राजवाडा, भवानी मंडप इत्यादी वारसा वस्तूंच्याद्वारे प्रभावित आणि प्रेरित आहे. त्याचप्रमाणे टर्मिनल भवनच्या आत बसवलेल्या कलाकृती कोल्हापूर शहरातील समृद्ध कला, स्थापत्य आणि संस्कृतीचं वैभव दर्शवतात. पर्यटकांना या ठिकाणची जाणीव करून देण्यासाठी त्यांना स्थानिक संस्कृती, वारसा, उपजत परंपरा, धार्मिक श्रद्धा, सामाजिक जीवन आणि विविध पर्यटन स्थळांची चित्र, चर्मकला आणि कोल्हापुरी साजच्या कलाकृती प्रदर्शित केल्यात. नवीन टर्मिनल इमारतीचं क्षेत्रफळ हे 3900 चौरस मीटर असून तासी प्रवासी क्षमता 500 आहे. वार्षिक क्षमता 5 लाख प्रवासी आहे. वाढीव हवाई कनेक्टिव्हिटी पर्यटन व्यवसाय, शिक्षण आणि रोजगार निर्मितीला चालना देऊन कोल्हापूरच्या आर्थिक समृद्धीसाठी आवश्यक आहे. कोल्हापूर विमानतळाच्या विकासामुळे या भागातील हस्तकला उद्योगाच्या वाढीस मदत होणार आहे, ज्यामध्ये कापड, चांदी, मणी आणि पेस्ट दागिन्यांची हस्तकला, मातीची भांडी, लाकूड कोरीव काम आणि लाखेची भांडी, पितळी पत्रे आणि ऑक्सिडाइज्ड सिल्वर आर्टवर्क आणि लेस आणि भरतकाम यांचा समावेश आहे.